नमस्कार. राज्य रस्ता दोनशे एकोणीस वरचे रेल्वे गेट सतरा नंबर वरचे लवकरच उडानपूलचे काम चालू होणार. अखेर आले ओबीसी फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष यांच्या प्रयत्नाला यश. तसेच लायन क्लब्स, पत्रकार बंधू, वकील संघ, युवक, लोकप्रतिनिधी सर्वांच्या प्रयत्नाला अखेर आले यश. उडानपूलचे काम अति तात्काळ लवकर चालू होणार. त्याचा नकाशा पण पडलेला आहे आणि प्रवाशांना मोकळा प्रवास करता येईल. तहसील कार्यालयासमोर व पोलीस स्टेशन समोरची ट्रॅफिक लवकरच गर्दा कमी होणार आणि प्रवाशांना मोकळा प्रवास करता येईल. लातूरकडे जाणारा मार्ग, मन्नाथकडे जाणारे सोयाबीन, साखर कारखाना सर्वच प्रवाशांना एकदम मोकळा प्रवास घेता येईल आणि लवकरच उड्डाणपुलाचे काम चालू होणार. नमस्कार. सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. लोकप्रतिनिधी तसेच लायन क्लब्स, रेल्वे प्रवासी, सर्व गंगाखेडचे नागरिक सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. सर्वांनी वारंवार सह्या आणि पाठपुरावा माझ्यासोबत केला, सर्वांसोबत केल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो.